मारेगाव तालुक्यामध्ये सततच्या पावसामुळे जी पिकाची हानी झालेली आहे, त्या अनुषंगाने आज आपल्या शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख तथा या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांना विनंतीपर आम्ही एक पत्र दिलेलं आहे. त्यामध्ये आम्ही त्यांना हीच विनंती केली आहे की आमच्या इथं मुख्य पीक हे कापूस, सोयाबीन आणि तूर. सगळ्यात महत्त्वाचं आता जे हाती येणारं पीक होतं सोयाबीन, ते तर पूर्णतः नेस्तनाबूत झालंच आहे. म्हणजे एक सोयाबीनचा दाणासुद्धा मला वाटत नाही का शेतकऱ्याच्या घरी येईल म्हणून. आणि दुसरी गोष्ट, याच्यावर भिस्ता आहे शेतकऱ्यांची आमच्या तालुक्याच्या कापूस हे पीक आज प्रत्येक शेतामध्ये गेलो असता खालील जे बोंड जे लागले ते पूर्णपणे सडून मोकळे झाले आणि त्याच्यात काही जे होते काही जे बोंड शिल्लक होते ती बोंड पण आज त्याचा कापूस बाहेर निघत आहे. एवढा सतत पाऊस सुरू आहे, त्यामुळे परिणामतः शेतकरी हा पूर्णतः खचलेला आहे. आदरणीय मुख्यमंत्री साहेब काल मराठवाड्याच्या दौऱ्यावर होते आणि त्यांनी ज्याप्रमाणे तिथं मराठवाड्याचा दौरा करत असताना समोरासमोर जे सरसकट नुकसान पाहून जी त्यांना मदत जाहीर केली किंवा दिली, त्याच अनुषंगाने आमच्या तालुक्याचा विचार होऊन सरसकट सगळ्या शेतकऱ्यांना एक मदत तुमच्या पद्धतीनं काय म्हणजे हा शेतकरी जगला पाहिजे, शेतकरी या जगाचा पोशिंदा आहे आणि आपणास आम्हाला माहीत आहे की आपण शेतकऱ्यांच्या पाठीशी आहात, त्यामुळे आपण आम्हाला ती मदत मिळवून द्यावी ही नम्र विनंती करण्यासाठी आम्ही तिथं आलो.
शिवसेना जिल्हाप्रमुख तथा माजी आमदार विश्वासभाऊ नांदेकर यांच्या मार्गदर्शनात मारेगाव तहसीलदारामार्फत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय उद्धवजी साहेब ठाकरे यांना निवेदन देण्यात आले. मारेगाव तालुका हा कोरडवाहू भाग म्हणून ओळखला जातो. यामुळे या भागात पावसाच्या पाण्यावर येणाऱ्या पिकांची लागवड केली जाते. त्यात प्रामुख्याने सोयाबीन, कापूस व तूर ही पिके येतात. पण यावर्षीच्या सतत येणाऱ्या पावसामुळे हातातोंडाशी आलेला शेतकऱ्यांचा घास मात्र निसर्गाने हिरावून घेतलेला आहे. सोयाबीन पीक हे पूर्णतः नष्ट झालेले आहे. त्यास लागलेल्या खर्चसुद्धा निघत नाही आहे. त्यामुळे शेतकरी आर्थिक अडचणीत सापडलेला आहे. कपाशीला कशीबशी चार बोंड लागली होती, तीही या पावसाने काळी पडली आणि खाली पडून गेली व जो काही कापूस निघायचा होता तो पूर्णपणे खराब झालेला आहे व त्याला अंकुरही फुटलेले आहे. मराठवाड्यामध्ये ज्याप्रमाणे माननीय मुख्यमंत्री साहेबांनी सरसकट व प्रत्यक्षात मदत दिली, अशीच मदत मारेगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना मिळावी असे निवेदनातून विनंती केलेली आहे. बघत रहा Apla hukk मराठी न्यूज चॅनल.